आज आपण वर्षभर टिकणारी आवळा कँडी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला आवळे लागणार आहेत. इथे मी एक किलो आवळे घेतलेले आहेत. शक्यतो कुठलेही जर आवळ्याचे पदार्थ बनवायचे असतील तर त्यासाठी ताजे आवळे घ्यायचे, पडझडीचे किंवा डाग असलेले आवळे वापरायचे नाहीत. आता हे खूप छान असे आवळे होते, पण हे दोन दिवस घरात असेच राहिले, कारण मला अचानक गावाला जावं लागलं, त्यामुळे हे आवळे तसेच राहिले. त्यामुळे हे हलकेसे सुकलेले दिसतात, पण याला कुठेही डाग नाही किंवा पडझडीचे अजिबात नाही आहेत हे. आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, याला पुसायची अजिबात गरज नाही, फक्त पाणी काढून टाकायचं. आता गॅसवरती एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे. पातेलं, स्टीमर काहीही घेऊ शकता. आता इथे स्टीमर घेतलेला आहे मी, तुम्ही चाळणीचा देखील यासाठी वापर करू शकता. त्यामध्ये हे आवळे ठेवून आपल्याला त्याला वाफवून घ्यायचे. आता इथे सगळे जे एक किलो आवळे आहेत ते मी या स्टीमरमध्ये घेतलेले आहेत. हे आपण आता दहा ते बारा मिनिटासाठी स्टीम करून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, यावर झाकण ठेवायचं आणि दहा बारा मिनिटे याला छान स्टीम करून घ्यायचे. दहा ते बारा मिनिटामध्ये आवळे व्यवस्थित वाफवून होतात, पण कधीकधी थोडासा वेळ कमी जास्तही होऊ शकतो. तर अशा पद्धतीने जेव्हा जे आवळे आहेत त्याला हलकेसे क्रॅक्स आले किंवा ते आपोआप उलायला लागले की आपले आवळे व्यवस्थित स्टीम झालेले आहेत असं समजायचं आणि गॅस बंद करायचा आहे. त्यापेक्षा जास्तही याला वाफवायचं नाही, ओव्हरकुक अजिबात करायचं नाही. अशा पद्धतीने आवळे छान वाफवून झाले की त्याला थोडंसं गार करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्यातलं जे बी आहे ते वेगळं काढायचं आहे. आवळे जर व्यवस्थित वाफवलेले असतील तर ते बघू शकता, अशा पद्धतीने त्याला थोडंसं प्रेस केलं की पटकन त्यातलं बी वेगळं होतं आणि त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पटकन वेगळ्या होतात. तर अशा पद्धतीने इथे सर्व जे आवळे आहेत त्याच्या मी फोडी वेगळ्या करून घेते आणि बी वेगळं करून घेते. ज्या भांड्यामध्ये आपल्याला या आवळ्याच्या फोडी टाकायच्या ते भांडं अगदी कोरडं असावं, त्यामध्ये अजिबात पाणी जाऊ द्यायचं नाही आपल्याला, नाही त्याला बुरशी येऊ शकते. आता इथे एका बाऊलमध्ये सर्व आवळ्याच्या मी फोडी काढून घेतलेल्या आहेत, फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण साखर घालूयात. एक किलो आवळा घेतलेला आहे, त्यासाठी इथे मी आठशे ग्रॅम एवढी साखर वापरते. एक किलोसाठी एक किलोसुद्धा तुम्ही साखर वापरू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, फक्त ही साखर यामध्ये मिक्स करायची. दोन तीन तास जर ही साखर अशीच यामध्ये ठेवली, याला झाकून ठेवलं की ही पूर्णपणे साखर मेल्ट होते. त्याला अजिबात कुक करायची वेगळी गरज नाही किंवा त्यामध्ये पाणीसुद्धा घालायची गरज नाही. आता हे मिक्स करून घेतले, यामध्ये आपण लिंबाचा रस घालूया. दोन टेबलस्पून एवढा मी लिंबाचा रस घालते यामध्ये. एक किलो आवळ्यासाठी दोन टेबलस्पून लिंबाचा रस पुरेसा होतो. लिंबाचा रस घातल्यामुळे आवळा कँडीची चव खूप छान लागते, आवळ्याचा तुरटपणा थोडासा कमी होतो आणि त्याला चवही खूप छान येते. आता हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवणार आहे आणि हे दोन ते तीन दिवस मुरण्यासाठी असंच ठेवणार आहे, पण याला दिवसातून एकदा तरी आपल्याला हलवायचं आहे.
आणि यासाठी शक्यतो काचेचा किंवा स्टीलच्या भांड्याचाच वापर करायचा, ॲल्युमिनियम, पितळ किंवा लोखंडाच्या भांड्याचा वापर करायचा नाही. आता दोन दिवसानंतर बघू शकता यातली साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि फोडीमध्ये छान साखरेचा पाक मुरलेला देखील आहे. पाक मुरला की फोडी अशा छान खाली बसतात, वर तरंगत नाहीत. आता दोन दिवसानंतर अशा पद्धतीने दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही या फोडी अशा पद्धतीने एखाद्या चाळणीवरती काढून घेऊ शकता आणि त्यातला जो पाक आहे तो आपल्याला फेकून न देता तो सरबतसाठी वापरायचा. वर्षभर तुम्ही स्टोअरही करू शकता. आता हे दहा मिनटं बाजूला ठेवते फोडी आणि हा जो पाक आहे हा आपण गॅसवरती हे भांडं ठेवलेलं आहे, त्याला आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत. वर्षभर स्टोअर जर करायचा असेल हा पाक तर त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं, त्याला चांगली एक तार येऊ द्यायची आपल्याला, म्हणजे तो खराब होत नाही. तर यामध्ये भरपूर असा आवळ्याचा अर्क उतरलेला असतो, त्यामुळे याला अजिबात फेकायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीने याला शिजवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला जास्त दिवसासाठी ठेवायचं नसेल तर याला शिजवण्याची देखील गरज नाही. जे सिरप राहिलेले तसंच तुम्ही बॉटलमध्ये भरून वापरू शकता, पण ते लवकर संपवावं लागेल. अशा पद्धतीने एक तार आली की गॅस बंद करायचा आहे आणि हे सिरप आपल्याला गार होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता आपल्या ज्या फोडी आहेत त्याही दहा मिनटं झालेल्या आहेत, त्यातला सगळा जो पाक आहे निथळलेला आहे. व्यवस्थित पाक निथळला गेला दहा पंधरा मिनटामध्ये की याला आपल्याला सुकायला ठेवायचं आहे. तर याला उन्हातच सुकवावं असं अजिबात नाही, दोन दिवस तुम्ही पंख्याच्या हवेला देखील सुकवू शकता आणि नंतर दोन तीन तासासाठी याला ऊन दिलं तरीही चालेल. अशा पद्धतीने एखाद्या सुती कपड्यावरती याला छान पसरवून घ्यायचं आहे आणि सुकवून घ्यायचं आहे. आता हे मी सुकण्यासाठी ठेवते आणि आपलं जे सिरप आहे गार झाल्यानंतर अशा पद्धतीने एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवलं की वर्षभर राहतं. आणि आपल्या ज्या फोडी आहेत बघू शकता, दोन दिवस मी याला पंख्याच्या हवेला सुकवलं आणि नंतर दोन तीन तासासाठी ऊन दिलं. दोन तीन तास ऊन दिलं म्हणजे त्याला बुरशी येत नाही, वर्षभर ही कँडी आपली व्यवस्थित राहते, खराब होत नाही. आता अशा पद्धतीने या फोडी सुकल्या गेल्यानंतर याला थोडंसं वरतून आपल्याला पिठी साखर लावून घ्यायची. त्यामुळे जशी बाहेर आपल्याला आवळा कँडी मिळते सेम त्या पद्धतीची आवळा कँडी आपली तयार होते. आणि या फोडी खूप जास्तही वाळवायच्या नाहीत, नाहीतर त्या वातड होतात. त्यामध्ये हलकंसं मॉइश्चर देखील असायला हवं, म्हणजे खायलाही छान लागतात. तर बघू शकता इथे अगदी सोप्या पद्धतीने मस्त अशी आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवली की भरपूर दिवस राहते, खराब होत नाही आणि खायलासुद्धा खूप मस्त लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.